हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlog तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज पुन्हा मी एक नवीन व्हिडिओ तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, आपण याआधी उलनपासून नवनवीन रांगोळ्या बनवलेल्या आहेत. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की रांगोळीपासून रेडी रांगोळी कशी बनवायची. अगदी कमी साहित्यात बनणारी ही रेडी रांगोळी आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये माझ्या हातामध्ये हे ओम दिसत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेडी रांगोळीबद्दल सगळी माहिती सांगणार आहे. ही जी रांगोळी असते दिवाळीकरता जी आपण आणतो मार्केटमधनं, तीच रांगोळी आहे मैत्रिणींनो. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये बघू आपण की रेडी रांगोळी कशी बनवायची. हॅलो मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज मी तुम्हाला सांगणार आहे की रांगोळीपासून रेडीमेड रांगोळी कशी बनवायची. चला तर मैत्रिणींनो, काय काय साहित्य लागते त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. स्टार्टिंगला मी दोन कलरची रांगोळी घेतली आहे, फेविकॉल घेतलेला आहे. फेविकॉलमध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि थोडंसं याला पातळ करायचं आहे. ठीक आहे, अशा टाईपची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे आपल्याला, तर असं करायचं आहे. त्यानंतर मेन गोष्ट आहे रेडीमेड रांगोळीसाठी आपल्याला लागणार आहे ती आहे ही OHP sheet. Okay, ही शीट आपल्याला मार्केटमध्ये जनरल स्टोअरच्या शॉपमध्ये मिळून जाते. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला लागणार आहे मार्कर. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक प्लेन पेपर, त्यावर आपल्याला कुठली पण डिझाईन करायची आहे ती आधी काढून घ्यायची आहे. आजचं फर्स्ट डे आहे ही रांगोळीचं मी तुम्हाला सांगत आहे. तर मी बनवत आहे ओम. तर सर्वात आधी मी ओम काढून घेतलेला आहे. हे ओम आपल्याला हे जी शीट आहे OHP sheet यावर असं ठेवायचं आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो, तुम्हाला दिसत आहे ही OHP sheet आहे. हे मी पेपरवर ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला या ओमला मार्करच्या साहाय्याने ट्रेस करून घ्यायचं आहे. छान असं बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. तर मी आता ट्रेस करत आहे ओमला, असं पद्धतीने हळूवार असं आपल्याला ट्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकत आहे तुम्ही मैत्रिणींनो व्हिडिओमध्ये, मी स्टार्टिंगला ओम घेतलेला आहे, तो पण अगदी छोटंसं घेतलेला आहे.
त्यानंतर पूर्ण असं ट्रेस झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणींनो, माझं ओम ट्रेस करून झालेलं आहे. बघू शकत आहे तुम्ही. हे बघा, I hope तुम्हाला दिसत असेल. हे बघा, मी पेपरवर ठेवून दाखवत आहे. हे माझं ओम आता ट्रेस करून झालेलं आहे. यानंतरची मी पुढची प्रोसेस सांगणार आहे तुम्हाला. त्यानंतर हे जे फेविकॉल आहे हे पूर्ण आपल्याला लावून घ्यायचं आहे याच्यावर, ओमवर हे असं पूर्ण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे लावून घेतल्यानंतर छान असं लावून घ्यायचं आहे, थोडं जाडसरच लावून घ्यायचं आहे छान, थोडं छान जाडसरच लावून घेतल्यानंतर यावर आपल्याला ही जी रांगोळी आहे ती स्प्रेड करायची आहे. बघू शकता मैत्रिणींनो, मी फेविकॉल लावलेला आहे. त्यानंतर मी ही रांगोळी छान अशी प्रेस करून घेत आहे. मैत्रिणींनो, मार्केटमधून रांगोळी आणते वेळेस थोडी बारीक फाईन अशीच घेऊन याल, ही जेव्हा रांगोळी कराल तेव्हा तुम्ही बघू शकत आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला हलकंसं असं प्रेस करायचं आहे रांगोळीला. बघू शकत आहे तुम्ही, हलकंसं असं प्रेस करून यातली जी एक्स्ट्रा जी रांगोळी आहे ती काढून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा फेविकॉलचं एक कोटिंग करून पुन्हा यावर रांगोळी टाकायची आहे. मैत्रीण, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे मी आणखी एकदा फेविकॉलचं कोटिंग दिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला यामध्ये असं रेड कलर टाकायचं आहे. याआधी मी एक कोटिंग केलेलं आहे रेड कलरचं, बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही. हे बघा, माझं सेकंड कोटिंग कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला याला असं हलक्या हाताने एक तर प्रेस करायचं आहे किंवा मग काहीतरी पेपर ठेवून छान असं प्रेस करायचं आहे. बघू शकत आहे तुम्ही, हे असं प्रेस केल्यानंतर थोडंसं वेट करायचं. त्यानंतर मग याच्यातली जी एक्स्ट्रा जी रांगोळी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. ठीक आहे मैत्रिणींनो.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे जे ओम माझं झालेलं आहे त्याला मी थोडंसं वेट करणार आहे 5 मिनिट. त्यानंतर मी त्याच्यावर येलो कलरचं शेडिंग देणार आहे. त्याकरिता पुन्हा मला फेविकॉलचं कोटिंग द्यावं लागेल. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा. मैत्रिणींनो, आता आपल्याला येलो कलरच्या शेडिंगसाठी हलकंसं असं फेविकॉल लावून घेत आहे. बघू शकत आहे तुम्ही, जिथे जिथे मला येलो कलरचं शेडिंग द्यायचं आहे तिथे तिथे मी असं हलक्या हाताने आपलं फेविकॉल लावून घेते आणि हलक्या हाताने असं स्प्रेड करत आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. जिथे जिथे मला वाटत आहे की शेडिंग द्यायला पाहिजे तिथे तिथे मी हलक्या हाताने असं फेविकॉल टाकत आहे, कारण की रेड कलरचं काम आत्ताच माझं झालेलं आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही, बघत आहे छान असं भरपूर असं रांगोळी टाकून छान थोडंसं दाबायचं, त्यामुळे ही छान रांगोळी असं चिकटून जाते. हे थोडं सुकल्यानंतर मैत्रिणींनो याला आपल्याला कट करायचं आहे. बघत आहे मैत्रिणींनो, सुकल्यानंतर हे डायरेक्ट हे असं झालं माझं ओम रेडी. मैत्रिणींनो, हे जे रेड कलर आहे मी पूर्णपणे सुकू दिलं नाही, त्याला 5 ते 10 मिनिट ठेवावं लागते, त्यामुळे ते तसं दिसत आहे. थोडंसं वेळ जाते पण रांगोळी छान होते. तर मैत्रिणींनो, चला मी याला कट करून घेते. मैत्रिणींनो, हे बघा मी OHP शीटमधून ओमला कट केलेलं आहे. मैत्रिणींनो, हे सध्या आता ओलं आहे, तितकं सुकलेलं नाही आहे, त्यामुळे सुकल्यानंतर आणखी छान फिनिशिंग येणार. मैत्रिणींनो, पुन्हा एक गोष्ट सांगू इच्छिते. मी हे नॉर्मल जी पॉलिथिन असते ट्रान्सपरंट आपल्याकडे, त्यावर पण मी हे रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला होता, पण ते इतकं छान नाही दिसत मैत्रिणींनो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकत असणार.
आणि मैत्रिणींनो, मी पुढल्या व्हिडिओमध्ये आउटलाईन कसं काढायची या रांगोळीची त्याबद्दल पण सविस्तर माहिती सांगणार आहे आणि आणखी नवीन नवीन डिझाईन तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.